मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असं सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे खटाव नऊ बारा मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आले आणि कोणकोणते पैरे आले. कुठलं गाव बाबा?
आंधळी.
आंधळी. काय नाव ह्याचं?
पाखऱ्या.
आंधळीचा पाखऱ्या. आज कुणा संग नियोजन आहे पाखऱ्याचं? आंधळीच्या सुलतान संग होय? शहर ड्रायव्हरच्या होय. ह्यो कुठल्या खांदी पळतोय आपला?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतोय. बाहेर नाही का आतनं?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदे आतनं होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आज कुठली बैल आणली?
गुरु आणलाय. आज गुरु आणलाय.
ह्यो गुरु ना?
हा, पुरंदरवाला पुरंदर.
कुठल्या गावचा गुरु? पुरंदरचा गुरु. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
पायऱ्या ते इथलेच आहे काय लय फौजींच्या बैलांनी दिलाय.
कुणाच्या?
फौजी.
कुठला फौजी?
निलेश.
निलेश फौजी.
हा.
ह्यो कुठल्या खांदी पळतोय आपला बैल?
ते चारी खांदी.
चारही खांदी आहे?
हो.
चांगला आहे मग हा?
हा.
अडचण नाही काय. फायनल झालं का हो त्याचं?
आहेत की दहा बारा फायनल.
दहा बारा झालं.
गुरु.
चालतंय.
गराय.
हम्म. काय अलीकडच्याचं नाव?
पक्षा.
आणि पलीकडच्याचं?
जुगार.
जुगार. आज कुणासंग नियोजन लावलं?
घरचीच गाडी आपली.
हीच गाडी पळवणार आहे का हो?
घरचीच गाडी. काय आता बाहेर फोन करेल त्याला, द्या एवढं द्या तेवढं.
हां.
ते एवढं आता आपलं मोठी परिस्थिती नसल्यामुळं घरची पळवली,
अहो, घरची पळवल्याशिवाय नादच नाही. जो घरची पळवतो त्याचाच नाद आहे.
होय,
तर काय.
त्यामुळं घरचीच गाडी पळवायची.
चांगलं आहे घरची पळवल्यावर टेन्शन नाही का हो?
हो, एक दोन मैदानात घरची राहिली.
हां.
आता वाज तो आजारी होता, आता आजारातून बाहेर निघालाय.
हां,
दोन महिन्यात आज दुसरं मैदान आहे, हाय स्पीड लावायला लागलं, त्यामुळे घरची गाडी आणणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. नमस्कार.
काय नाव ह्याचं?
सरपंच.
हा, सरपंच.
सरपंच.
कुठल्या गावचा हो ह्यो?
कडगुणचा.
कडगुणचा सरपंच आहे. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
काय सही हो, घरचा.
ह्याच्या संग आहे? हा, याला हे वेगळंच आहे हा. की तू मैदान आहे ह्याचं?
अं, पाचवा सहा सातवा आठवा असेल.
आहे का स्पीड हो त्याला?
तर स्पीड आहे की डावेकांची.
नाव करायला पाहिजे, नाव करायला पाहिजे.
हा, आता काय नशिबात असेल तसं घडेल.
वेगळं दिसतंय ही जरा.
हा कॉकटेल.
कॉकटेल म्हणजे लय फेमस होईल पळालं तर. हा,
बघू आता नशिबात काय असेल ती.
चाल. वाटेगाव अंबरनाथचा पैलवान पण दाखल झालाय बघा. आता कलर चेंज झालाय त्याचा. पैलवान आता पहिल्या कलर झालाय बैलाचा, है का नाही?
हो, पहिल्यागत कलर झाला. हो.
आता गती पण पहिल्यागतच पकडली.
धरल्या धरल्या, पहिल्यागत गती धरल्या.
आज कसं आहे पायऱ्याचं नियोजन?
आज रायफल वर आहे शिरसोडी.
मग आज टॉप गाडी पाहणार.
टॉप गाडी पाहणार.
जुनी आठवण करून देईल का गाडी?
हो, द्या ना, शंभर टक्के द्या ना.
हा,
हो, शंभर टक्के द्या ना.
ह्या गाडी फेमस लय आहे ही गाडी,
हो, सलग चार नंबर केलं होतं एक त्या गाडीने सलग.
है का ना? बैल आज पळतेली बरं का जोरात ही,
हो, रान पण चांगलं आहे त्यामुळं काय.
है का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दाखल झालाय बघा मैदानात.
हम्म.
नमस्कार भैया,
नमस्कार.
किती वाजता आला?
आलो की आत्ता साडेआठ वाजता.
साडेआठला आला होय.
हम्म.
आज रायफललाच आणला?
हो, रायफलच आणला. त्याची वासरू आणलेलं की.
वासरू राहिले त्या दिवशी आहे का ना?
हो, चार नंबर केला इथं. हम्म, सात बाराला.
चांगलं पळालं वासरू.
चांगलं पळ.
आज कसं नियोजन आहे का नाही सांगितलं काय?
आहे की नियोजन, चांगलं नियोजन आहे आज.
मोठं नियोजन असणार तुमचं का हो?
मोठं मोठं नियोजन.
आहे का ना?
हम्म, चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
तर रंग रणजित निंबाळकर सर यांचा सरजा दाखल झालाय बघा मैदानात. भैया नमस्कार. सरजाला घेऊन आलाय. आज कसं नियोजन आहे काय?
नियोजन आहे, गाडी पहिल्या दहाव्या गटात आहे.
पहिल्या दहा गटातच आहे.
हम्म.
आज काय सांगितले का नियोजन कुणा संग?
नियोजन आता हाय माहिती आहे, बघूया आता डायरेक्ट मैदानात दिसेल की.
हां, पळतानाच आहे.
हो.
पायरा मोठा असेल, मोठं मैदान आहे आज.
हाय बराच, म्हणजे मोठाच पायरा आहे.
हम्म, चालतंय. कुठल्या गावाहून आलाय बा?
हा, संभाजीनगरमधून आलाय, धुंदलगाव.
हे आहे का वासरू?
हा, एक तुफान शेत.
काय नाव आहे ह्याचं?
संभाजीनगर एक्सप्रेस तुफान.
तुफान आहे होय.
हो.
आज कुणासंग नियोजन आहे तुफानचं?
हा, विठ्ठल नाना बुतकर आहे का, त्यांच्या ग- गोठ्यामध्ये पहिले अं, गरुडा नावाचा बैल पळालेला आहे, त्याच्यामध्ये टाकला आहे.
हां हां, गरुडा बरं आहे.
हो.
तो कुठल्या खांदी पळतोय?
यो दोन्ही खांदी पळतोय, तो पण दोन्ही खांदी पळतोय.
होय, मग चांगलं नियोजन आहे.
हो. हो.
गाडी कुठनं मी लागली तरी ड्रायव्हर कोण आहेत?
काही अडचण नाही. ड्रायव्हर अजून काही नियोजन केलं नाही, एक नानाच बसतील, बसले तर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
तर चाळीस चाळीस लक्ष दाखल झालाय. कोणा संग नियोजन आहे भाई आज?
आता शेटनंच केलं नियोजन.
शेटने केले.
हा.
लंपी झालेला त्याला
हो, आजच असताना झाला होता.
आजच असताना झालेला होय.
हो.
तो कुठल्या खांदी बोलतो?
उजवीनं.
उजवीनं,
हो, आलं बाहेर कुठनं.
आतनं बाहेरनं उजवीनं.
हां.
त्याचा गाठावरच फायनल झालं इकडं आल्यापासनं है का ना?
हो, बरं. हो. हां.
नामांकित बैलातनी पळतो.
हो.
शुभेच्छा भैया. कुठली बैल घेऊन आला आज?
हे पिस्टन.
ह्यो का? ह्यो कुठल्या गावचा आहे?
हो, संभाजीनगर.
संभाजीनगरचा आहे.
संभाजीनगर आडोळ बुद्रुक.
किती बैल घेऊन आला आज?
अं, आज आम्ही चार बैल आणले.
चार आणली. ह्यो पण आपलाच आहे?
हो, रामा रामा आहे.
रामा. रामाचं कोणासंग नियोजन आहे?
रामाचं कॅप्टन मध्ये.
कॅप्टन. आणि ह्या वासराचं?
याचं भारतमध्ये.
होय. भारत कुठला?
भारत हिंद केसरी भारतमध्ये.
जे किरणाप्पांचा
हा, नाही, ते काय नाव आहे? साप साप. हा.
छोटा भारत आहे.
हो.
चालतंय. कुठल्या गावचा बैल आहे हो? होय, बादल सासवडचा आहे का? आज कुणासंग नियोजन केलंय?
शंभू बरं.
कळंबीचा.
नाही, शंभू कुठं गाव?
कुठला?
पांडे.
पांडे.
हा.
लांबचा पायरा केलाय तुम्ही.
हो.
ह्याचं इकडं फायनल झालं का हो?
ते हे सासवड राहिलो ते शिरसवडीच्या रायफलवर.
साठवळ. होय. किती नंबर केलेला?
तीन.
तीन केलेला.
हो.
कुठल्या खांदी बोलतोय? उजवी ना?
दोन्ही खांदे पळतो, डावीनी पब्लिकला लागतो.
हा चाल.
बारामती गारगवाडी.
होय. आज कुठला बैल आणला?
हो, कोहिनूर आणला.
शो का? काय नाव त्याचं?
कोहिनूर संभाजीनगरचा.
होय. आज ह्याचं नियोजन कसं केलं?
त्याचं नियोजन रमन रमेश बनकरने केलं आहे.
रमेश बनकर.
हां, दुश्मन.
कुठल्या खांदी पळतोय ह्यो?
ते दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी आहे.
हां.
आणि ह्यो काळा कोणाचा आहे?
ते काळा नाशिक करा.
नाशिककरांचा आहे. त्याचं काय नाव?
ते आहेत पडाल.
पडायला तिकडे आहे ती का?
हां.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you.
ह्याचं काय हो नाव?
गरुड्या गरुड्या नवीन घेतलाय.
नवीन घेतलाय गरुडा.
हा.
लाराच्या दावणीतला आहे मित्रांनो. आज पहिलवान कुणा संग नियोजन केलंय?
अंदाप्पाचा राजा.
राजा बरं आहे.
राजा.
तो कोसो वासरू.
हा, कोसो असतो, तांबूस कोसो असतो आपण.
ही नसर आधी गाडी पाहिली का हो?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच मैदान आहे तीन फेऱ्याचं याला.
तीन फेऱ्याच पहिल्यांदा.
हा, नाशिक मधनं बैल घेतलाय गोराड्या पहिल्यातनं.
होय.
आज आणलाय.
मग आपला लारा संग टाकला असेल की फेरा का नाही?
नाही नाही, पहिल्यांदाच आलाय, परवा रात्री आलाय.
परवा आलाय.
आलाय हा.
ह्यो कुठल्या खांदी पळतोय?
तो दोन्ही साईड पोहतो बैल.
होय.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
ह्यो कुठल्या गावचा?
ते तोंडल्याचा भारत.
तोंडल्याचा भारत.
हा.
ह्याचं तुमच्या बैला संगच आहे नियोजन?
हो, नाही आमचाच बैल, तो पण आमचाच आहे.
काळा.
काळा.
ह्यो कुठल्या खांदी पळतो?
तो दोन्ही खांदी कडनं.
होय.
हा.
हे झाले ती का फायनल?
हो, झालती.
ह्याचं कुठलं झालं?
त्याचं आमच्या इथं मलवडीचं झालंय, दहिवडीचं झालंय.
होय.
हो.
मला दहीवडी. होय.
हा, मग आपल्या जवळच्या मैदान होते, आपली गाव शेजार तिथं झाला. पण आमचं आतापर्यंत असं झालंय, आमचं पन्नास गट झाला तर कडनं चिटी निघते आमची.
होय. हं.
आज नशीब आमचं, आज मधून चिटी निघाली चार नंबर तासाला.
कडन. होय.
हा, पहिल्यांदाच.
चालतंय. ह्याचं काय नाव?
पक्ष्या.
पक्षा. ह्यो कुठल्या गावचा हो पक्षा?
निगडीचा.
निगडीचा पक्षा.
हा.
पवार निगडी. आज कुणा संग नियोजन केले पक्षाचं?
स्वराज आहे तो, कोरेगाव एक नंबर केला.
स्वराज. कोरेगावात एक नंबर.
फलटणचं.
हिंद केसरी.
हा.
ह्यो आज कुठल्या खांदी पळवणार?
उजव्या.
उजवीनं. आणि तो डावीनं.
हो.
ह्याचा फायनल झालं का हो?
झाले ते.
चालेल ती.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
ह्यो कुठल्या गावचा?
हो, बोशाचा.
बोशाचा नकऱ्या.
हा.
नकऱ्याचं नियोजन आज कुणा बरं आहे?
ते काय, तो बैल आहे गाडीचा भारत तोंडल्या.
उतरावला नाही अजून.
उतरा होता याचा तोंडल्याचा भारत आहे.
तोंडल्याचा भारत आहे.
हा.
ह्यो आपला उजवीनं पळतो ना?
हा, उजवीनं दोन्ही खांदे.
फायनल झालेला दिसते त्याचा.
हो, फायनल झालं दुई खांदी कडन.
दुई खांदे आहे ना? कडं ना?
हो.
चांगला पळतोय मग. किती दाती झाला हो?
आता सायदा ते.
साय दाती झाला ना?
हां.
बारक्या मापाचा बैल आहे पण मजबूत बांध आहे.
हो, घरचाच आहे आपल्या घरच्या गाईचा.
होय.
हां.
आणि ही वासरू कोणाचं आहे?
ती पण याच घरचंच आहे ते.
ही बी घरचंच आहे.
त्याचा मामाच आहे.
होय.
हो, शंभू इथं पुस्तकात मेजरचा पोहतोय का?
हा हा.
त्याचा भाऊ.
काळा.
हो, आणि तो त्याचा बा मा हे आहे बाचा.
आज ह्याचं वासराचं कसं नियोजन केलंय?
नाही, वासरू आपलं आणलंय आज. पहिला त्याचा काल वाढदिवस झालाय, एक वर्ष झाला, आता आज आणले आपलं.
हा, सवय लागायसाठी हा?
हो,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हे पण वासरू दाखल झाले. कुठल्या गावचं वासरू आहे ही? होय, कुठल्या गावचं आहे?
सासवड.
सासवड.
हो.
कुणा सांगा पायरा आज?
नाशिक एक्सप्रेस गाणं.
हा,
नाशिक एक्सप्रेस गाणं.
काय नाव त्याचं?
सुंदर.
सुंदर. होय.
हो.
कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदे.
दुई खांदे आहे बाहेर ना?
हो. हो, आतून बाहेरून दोन्ही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मांगडे त्यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार. किती वाजता आला?
नमस्कार, बोला. आता पाऊण तास झाला.
होय, आठ वाजता पोचला म्हणजे.
हम्म. आठला पोचलो बरोबर.
किती वाजता हल्ल्याला?
घरून हल्लो की आम्ही पावणे पाचला.
पावणे पाचला हल्ला. किती जण आला आज?
आज आम्ही आलोय, बरेच टीमच आहे आमची अख्खी आज.
होय, तात्या मागण्या येत असतील.
हम्म. तात्या मागून येत.
आज कसं आहे नियोजन पायऱ्याचं? मोठ
नियोजन आता सगळं तात्यांनीच केलं,
मोठं मैदान आहे आज,
त्यामुळं पायरे आज मोठा हो ना.
पायरा मोठा असणार है का ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या दाखल झालाय बघा मैदानात. आत्ताच आलाय बैल. फौजी नमस्कार. आत्ताच आला?
हो हो, जस्ट.
आज कसं नियोजन लावलंय?
नियोजन आहे व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम.
मोठं नियोजन असणार तुमचं.
हा, नियोजन राहतच, गुलालातलंच नियोजन असतं.
किती दिवस सुट्टी आहे?
सुट्टी बस, लास्ट अड्डा करूयात.
लास्ट अड्डा आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.